achalpur कृषी उत्पन्न बाजार समितीत मोठ्या प्रमाणात मध्य प्रदेश, achalpur, चांदूर बाजार, अंजनगाव आणि मेळघाटातील शेतकरी गहू विक्रीला आणतात. त्यामुळे achalpur बाजार समितीत गव्हाची आवक वाढली आहे. 2250 ते 2600 रुपये गव्हाचे प्रति क्विंटल दर आहेत. अनेक घरगुती ग्राहक वर्षभराची गहू साठवण्यासाठी खरेदी करत असतात. achalpur कृषी उत्पन्न बाजार समितीत गव्हाची मोठ्या प्रमाणात आवक झाली असून घरगुती गहू संग्रहित करण्यासाठी ग्राहकांची गर्दी achalpur बाजार समितीत पाहायला मिळत आहे. अत्यंत दर्जेदार गहू, थेट शेतकऱ्यांचा गहू खरेदी करण्यासाठी बाजार समिती सज्ज झाली आहे. बाजार समितीत योग्य त्या सुविधा निर्माण करण्यात आले असून अनेक ग्राहक गहू खरेदीसाठी सज्ज झाल्याचे दिसून येत आहे.
खुलते बाजार के दिन यहाँ paratwada मंडी में गेहूं की और चने की, सोयाबीन और तुअर की आवक अच्छी है।
स्टार्ट.
आज सोमवार के दिन खुलते बाजार में paratwada मंडी में गेहूं, चना, सोयाबीन, तुअर की आवक है. मेलघाट और एमपी की आवक है. गेहूं नीचे में 2250 रुपये और ऊपर में 2600, 2700 रुपये तक के गेहूँ बिका. चना 5450 से लेके 5800, 5900 तक के चना बिका. 12,000 रुपये तुअर को एकदम बढ़िया भाव आज यहाँ पर काश्तकारों को मिला.
ADHYAYAN SAMACHAR live.